काय झाले बाबा या या आज मुला साथी। मुला साथी आता या बाई मी खोडमिरचीचं पिठल करते तया हो बघा कसं आजी आज कोणती भाजी करणार आहे कोड्यास कोणतं करणार आहे मुलासाठी मुलासाठी आता पिठलं बनवणार तया खुड खुडमिरचीचं पिठल खाऊन बघा कसं होत सारी फोडणी देणार आहे बाई लसूण जिरे कढीपत्ता काही ताई म्हणते आजीचा मोठा आवाज येत नाही त्याला मस्त भाजी बनवत आहे त्यांना काही संदेश सांगा तुम्ही अहो आवाज आता कसा आहे तोच आवाज राहणार ना कसा राहणार हे बघा आणि संध्याकाळचा चालू आहे आजींचा आणि तव्यावरती पिठल करायची तयारी चालू आहे <laughs> आणि एकदम गाव, आणि गावराम पद्धतीने आणि चांगलं माझ्यासाठी पिठलं बांधवायची तयारी चालू आहे त्यांची कारण की आजीला मुंबईला जायचंय काही कारण असतं मुळ हे बघा काय करायचं आता तव्यावर टाकून सांगत द्यायची पिठका आणच

लसूण पण टाकायचं आजींच म्हणणं ऐकूच आणि चुलीवरून खाली फार मोबाईल गरम होतो एवढ्या लांब असला तरी हे बघा हळद टाकायची एक चमचे तुमच्या अंदाजानुसार कारण की हा माझ्या पोटो साई पक्षावले आजींचा आता पिठल्याचा मी टाकायचं आधी तुम्हाला कसं वाटत आहे कॉडेस बिड्यास व्हिडिओ बनायला बर वाटत आहे का नाही आता ताईंसाठी तुम्ही व्हिडिओ बनित आणि हा टाइम ताईंसाठी बरं बिचारा व हुशार आपलं पाहून चांगलं काऊ गावरान पद्धतीचं आहे का कसं सांगा ताईंना गावरान म्हणजे एकदम धान पीठ घ्यायचं खालवायचं ते कालवायचं नि भाजी पण चवदार होणार आहे पाणी कसं घ्यायचं पातळ करायचं ये सांग असं खालवायचं मग ते तयावर टाकायचं जाळ कर पुढं आता आजीनं मला जाळ पुढं करायला लावलंय आजीला टाइम झालाय ना आज गावाला जायचंय भाकरी जेवण बघा तुम्हाला आवाज आला पण पूर्णीचा आवाज पण मस्त पैकी आणि बाबा पिठलं एकदम स्वादिष्ट होणार एकदम तळीवरती मग हे पिठ्याला चव राहते असं केलं म्हणजे माणूस खात अशी भाजी करायची हे कस गावरान पद्धतीच पिठल आहे का कस म्हणजे गावरान गावरान एकदम चुलीवरच ना हा आणि चव कशी राहते याची ह्याची चव मस्त राहते किती क खात माणस या पिठल्याना बघा एकदम गठुळ्याचं पिठल आणि एकदम पौष्टिक असत शरीरासाठी आपली महाराष्ट्रातील सर्वच चांगली भाजी म्हणता तिला भाजी आहे ना काही नाही आपले गाई गाईच कालवान राहत झुलका म्हणणं झुलका बाकरी आजींचं म्हणणं पाकरी झुंका भाकरी संघ आणि गरम भाकरी पौष्टिक संग संघ चांगलंच लागत आणि इकडे आजोबा बघा सुट्टीचं कोडच घेतलंय आणि मेंढे भाकरी घेऊन आता खाऊ पाय ही भाजी कशी वाटेल तुम्हाला किती खावा असं वाटलं ही भाजी चांगलीच लागणार का आई एकदम चव आला असं वाटत किती क खावा अजींच मना असं वाटतं की किती भरपूर खावा चांगलीच असते आता ही काय भाजीला आता उकळी आली जराशी घट होऊन घ्यायची घट झाल्या म्हणजे तिचा ते पातळपणा कमी होतो आणि खायला चवीस तीस लागती बघा शिक वाजी कर कडी पत्ता पण टाकायचं ना मग कढीपत्ता पत्ता लसूण जिरे कापून मिरच्या कुमथीर आणि तेल बिल कस ती, ती, ते हळद सारं त्या भुजायला टाकायचं परतून घ्यायचं त्याला तर मग दायचं पीठ सोडायचं हे बघू शकता तुम्ही आणि सारं भुजून घ्यायचं फोडणी द्यायची मग ते पीठ खालून टाकायचं फायनली आपलं हे पेटलं झालेलं आहे चुलीवरच झुंका वाकर गावराम पद्धतीचं मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये तर जय महाराष्ट्र जय शिवराय धन्यवाद